S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. समाजात जातीय तेढ, तणाव आणि महिलांबाबत अपमानित भाष्य करणाऱ्या संगीता वानखेडे या महिलेवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी संगमनेरमध्ये मराठा समाजाच्या वतीनं शहर पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केलं गेलंय. तर आंदोलनकर्त्यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदन दिलंय. संगीता वानखेडे ही महिला मराठी समाजाबद्दल सोशल मीडियाच्या माध्यमातून अर्वाच्य आणि अश्लील भाषेत व्हिडिओ प्रसारित करतीये. यामुळं समाजात तणाव आणि तेढ निर्माण होतोय. या महिलेवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीनं केली गेली आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी संगीता वानखेडे यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन केलं.
वानखेडे या ज्या काही अश्लील वक्तव्य करतात याचा आम्ही आमच्या संगमनेर तालुका आणि सकल मराठा महिलांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. ही महिला इतकं घाणेरड्या शब्दांमध्ये जे काही बोलते, हिने काही मक्ता घेतलाय का? कोणी समाजातले अं, म्हणजे वेगळ्या वेगळ्या समाजाच्या अं, समाज बांधवांवर, समाजातील महिलांवरती अं, वक्तव्य करते आणि अं, जे कोणी मोठे अं, राज्यातील चांगल्या चांगल्या पदांवरती अं, पद भूषवलेले अं, नामांक अं, नामदार व्यक्ती आहेत यांच्याविषयी अश्लील वक्तव्य करते. हिने काय अशा गोष्टींचा ठेका घेतला का? आणि अशा प्रकारे बोलते की अं, त्याचा आम्ही अं, व- महिला निषेध करायला म्हणजे काही तिला रिप्लाय करायला सुद्धा घाबरत होतो आतापर्यंत, पण आता आम्ही सर्व महिला एकत्र आलो आहोत आणि तिचा अं, पोलिसांमार्फत अं, या सरकार देवेंद्र फडणवीस असतील, अं, गृहमंत्री वगैरे जे कोणी असतील यांनी सर्वांनी अं, याचं माहिती घ्यावी आणि तिला तिच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि तिच्या मागे शंभर टक्के कोणीतरी आका आहे, एक शक्ती आहे की जी तिला प्रोत्साहन देते आणि अं, चांगल्या चांगल्या लोकांना ती बदनाम करण्याचा प्रयत्न करते.
पूर्ण संगमनेर नाही तर संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, संगीता वानखेडे नावाची जी विकृत महिला आहे ती महिलांवर बोलते. आपल्या नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचे जे स्व अतिशय सोजवळ असे प्रामाणिक, ज्यांनी सुसंस्कृत असं काम केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यावर बोलते.
तेवढंच नाही तर मराठा सकल मराठा समाजावर बोलते, सर्व कोणालाच ती सोडत नाही आणि अतिशय अश्लील भाषेत ती वक्तव्य करते. खरं तर लहान मुलं घरात मुल मोबाईल बघतात, मुली बघतात, जेणेकरून आमच्यासारख्या महिला बाहेर पडल्यात आणि बाहेर पडायची आम्हाला आता भीती वाटायला लागली की ती जर नामदार बाळासाहेब थोरात थोरात साहेबांवर जर असं बोलते तर आमच्या सर्वसामान्य महिलांना काय करणार आहे. तर मी आमच्या सर्व संग आपल्या नगर जिल्ह्याच्या वतीनं, संगमनेर तालुक्याच्या वतीनं आणि सर सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं मी त्या बाईचा जाहीर निषेध करते आणि एक विनंती करते की राज्य महिला आयोगावर जी एवढी मोठी स्त्री शक्ती बसलेली आहे, रुपालीताई चाकणकर त्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्या इतर सगळ्या गोष्टी अं, अतिशय हिरिरीने भाग घेऊन त्या बाहेर काढतात, खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करतात. आणि ही वानखेडे बाई त्यांच्या पुण्यातलीच आहे, त्याही पुण्यातल्याच आहे, त्यांना हिच्या हिच्यावर कठोर कारवाई करायचं सुचत नाही का? त्यांना आमच्या महिलांच्या वतीनं मी प्रश्न विचारते, जर ही बाई जर अशी तुम्ही सुसाट सोडली तर तुम्ही एक स्त्री आहात, तुम्ही एक राजकारण करता, बाहेर फिरता, तर तुमच्यावरही ती बोलल्याशिवाय राहणार नाही, ही मी सर्व महिलांच्या वतीनं ग्वाही देते. आणि या बाईवर सर्व जे सत्तेत बसलेले जे नेते आहेत त्या नेत्यांनी सर्वांनी एकत्र येऊन तिच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी, तरच कुठेतरी स्त्री शक्तीला मान मिळेल, स्त्री शक्ती पुढे येऊ शकेल आणि आम्हाला समाजात फिरण्याची संधी मिळेल. आणि या बाईंनी जर असं बोललं तर तिचं बोलणं ऐकून आम्हालाही कुठेतरी खाली माना घालावं लागतात आणि आम्हालाही आमच्या घरात आमच्या मुला मुलींना उत्तर द्यावं लागतात. काय उत्तर द्यावं? एक स्त्री जर अशी एका स्त्रीला एका महान पुरुषांना जर असं बोलती तर खरंच तिच्या इतकं दुर्वै दुर्दैव कोणी नाही, खूप वाईट वाटतं. आणि म्हणून मी पूर्ण या सत्तेतल्या सरकारला, या रुपालीताई चाकणकरला, ज्या आपल्या महिला बालकल्याणच्या सभापती महिला आयोगाच्या आणि महिला बालकल्याणच्या ज्या आदित्यताई तटकरे त्यांनाही विनंती करते की हिच्यावर कठोर कारवाई करावी, तरच आम्हाला कुठेतरी न्याय मिळेल.
चॅनल असेल त्याद्वारे आपण लाईव्ह येतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समाजातील असेल किंवा इतर समाज बांधवातील जे काही त्यांचे नेतृत्व आहे त्यांच्या अतिशय खालच्या पातळीवर, गलिच्छ पातळीवर जाऊन टीका करतात आणि एकंदरीत त्याच्यातून त्यांना कुठेतरी फेम मिळवायचा असतो, त्यातनं त्यांना व्ह्यूज, लाईक्स मिळतात आणि त्या लाईकचं परिमार्जन हे कुठेतरी अर्थार्जनात होत असतं आणि त्यातनं त्यांना पैसा कमवायचा आहे असं एकंदरीत त्यांचा धंदा दिसतोय. परंतु त्यांनी गेल्या तीन दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटलांचं जे काही आंदोलन यशस्वीरित्या पार पडलं त्याचं त्यांना पोटदुखी झाली आणि त्या पोटदुखीतून त्यांना जो काही असलेला राजस्व आहे याच्यातून त्यांची हिंमत वाढून गेलेली आणि त्या हिमतीद्वारेच त्यांनी आमच्या आया बहिणींबद्दल, मराठा समाजाच्या आई बहिणींबद्दल जे काही अश्लाघ्य वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही सर्व मराठा समाज बांधव संगमनेर तालुका निषेध करतो आणि त्यांना एकच सांगतो, आया बहिणी काही उघड्या पडलेलं नाही, इथं जे काही पोलीस यंत्रणा आहे ती संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, आपल्या सर्व समाज बांधवांच्या संरक्षणासाठी उभी आणि त्याचद्वारे आम्ही आमचे जे काही रखवालदार आहेत किंवा जे आमचे संरक्षण करतात त्यांच्याकडे आम्ही आमची विनंती घेऊन आलो होतो की या बाईला धडा शिकवण्यासाठी कुठेतरी याच्यावर तक्रार दाखल करणं गरजेचं आहे. त्यांनी आम्हाला योग्य ते सल्ला दिलेलाच आहे. त्याचपूर्वी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचे यांचे राईट हँड चेतन उद्धव शेवाळे हे परवा दिवशी संगमनेरला आले. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन केल्यानंतर या बाईला महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक तीनशे त्रेचाळीस तालुके आणि या तीनशे त्रेचाळीस तालुक्यामध्ये प्रत्येक तालुका पोलीस स्टेशनला आम्ही अशा पद्धतीने तक्रार दाखल करणार आहोत. आणि ही जी काही पिलावळ आहे, जिला राजश्री मिळालेलं आहे, तिच्या नांग्या जागेवर ठेचण्याचं काम आम्ही सकल मराठा बांधव या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर मी आपल्या संगमनेर तालुक्यातील जे भीमसैनिक आहेत त्यांना पण आग्रहाची विनंती करतो. तिने एका व्हिडिओमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये लाईव्ह येत पाच हजार रुपयाला भीमसैनिक संघ मुंबई येथे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये पर डे साठी बसवलेले आहेत. एका दिवसाला पाच हजार रुपये. मला वाटतं आपले भीमसैनिक हे विकले जाणार आहेत, बिलकुल नाहीये. आणि त्यांनी पण अशा पद्धतीच्या स्टेटमेंटचा जाहीर येऊन पुढे येऊन निषेध केला पाहिजे आणि याबद्दल करावा तेवढा निषेध निषेध हा कमीच आहे. तरी मी आपल्या संगमनेर तालुका सर्व सकल मराठा बांधवांच्या वतीनं या संगीता वानखडेचा जाहीर निषेध व्यक्त करतो. या संगीता वानखडेचं करायचं काय? या समाजद्रोही संगीता वानखडेचं करायचं काय?
अ, स- संगीता वान- वानखेडे म्हणून जे या महिला आहेत, त्यांनी आज या ठिकाणी पुन्हा महाराष्ट्रामध्ये आपल्या मा- माता भगिनींच्या अतिशय खालच्या पातळीवर जाऊन मराठा समाजाच्या माता भगिनींना त्यांनी या ठिकाणी घाण अशा त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. त्याचप्रमाणे भीमसैनिकांनी पैसे घेऊन या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घेतला, या पद्धतीने भीमसैनिकांची सुद्धा त्यांनी या ठिकाणी बदनामी केलेली आहे. अशा या विकृत महिलेचे आम्ही संगमनेरच्या तमाम समविचारी संघटनांच्या माध्यमातून सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. ठिकाणी जरांगे पाटलांच्या माध्यमातून सर्वसामान्य मराठा न्याय भेटण्यासाठी मोठं आंदोलन या ठिकाणी मुंबई या ठिकाणी झालेलं आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातील मराठा समाज आज त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. त्यांना साथ देण्यासाठी त्या ठिकाणी आज एक आंदोलन चालू आहे. आपले बांधव रस्त्यावर आहेत म्हणून मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, ओबीसी समाजातले सुद्धा बरेच लोक त्या ठिकाणी त्यांना मदत करण्यासाठी गेले, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये एक बंधुभाव आहे. तर आपण सगळ्यांना एकमेकाला सोबत घेऊन चालतो. आंदोलन हा प्रत्येकाचा अधिकार आहे. सरकारच्या विरोधात ते आंदोलन असतं आणि सर्वसामान्य लोक त्या आंदोलनात सहभागी होतात, एकमेकाला सहकार्य करतात, अशी आपल्या सर्वांची या ठिकाणी भूमिका असते. परंतु या ठिकाणी ही महिला बघ- आपण बघितली असेल का नेहमी वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांवर आरोप करीत असते, पैसे घेत असते. जसे आता आमचे शेलकर साहेब बोलले का तिला रिचार्ज केलं का ती कामाला लावते. अतिशय विकृत अशी महिला आहे. त्याचा आम्ही सर्व स्तरातून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमच्या सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्याचा निषेध व्यक्त करतो.
राम आरगडे, अमोल शेलकर, प्रकाश कडलक, खंडू सातपुते, सुरेश थोरात, शरद नाना थोरात, अर्चना बालोडे, सुनील राऊत, पुष्कर चिंतामणी, प्रमोद कडलक, भरत कळसकर, अरुण हिरे, पद्मा थोरात, मीना पटेल, प्रमिला अभंग, मंगल रहाणे, प्रदीप हासे यांसह अनेक कार्यकर्ते यावेळी हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.